नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पी.पी.खारपाटील एज्युकेशन सोसायटीचे घवघवीत यश. इयत्ता 12वी विज्ञान आणि तंत्रज्ञान व वाणिज्य शाखेचा 100% निकाल. संस्था अध्यक्ष पी.पी.खारपाटील यांनी केला गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेत फेब्रुवारी 2025मध्ये एकूण 50 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. पैकी दोन विद्यार्थी अनुत्तीर्ण व 48 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. एकूण निकाल 96% लागला. प्रथम 1 ते 5 विद्यार्थ्यांची नावे पुढीलप्रमाणे. कुमारी पाटील स्नेहल नरेंद्र 74.50%, कुमारी कोळी विश्रांती उत्तम 72.17%, कुमारी चिर्लेकर सायली राजू 70.33%, कुमारी मोकल स्नेहा चालक 69.67%, कुमारी भोईर जान्हवी अनंत 69 पॉईंट. यशस्वी विद्यार्थ्यांचे आवाज महामुंबई चॅनेलकडून हार्दिक अभिनंदन व शुभेच्छा. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, चिरनेर, उरण.